नाही. तर यामुळे परत बँका चॅनल खूप चांगले, पण बँका चॅनलमध्ये सगळ्यात मोठा धोका मला हा वाटतो की दहा टक्के देणारे लोकच होय ना असतील अवेलेबल, इनफॅक्ट पंधरा टक्के डिस्काउंट देणारे लोक आहेत. एक लक्षात घ्या, ती व्यक्ती तुम्हाला कधीच सर्व्हिस देणार नाही. हॅलो, नमस्कार. तुमचा प्रश्न हा असेल आता की हेल्थ इन्शुरन्सबद्दल तुम्ही इतकी डिटेल माहिती दिली, सगळं सांगितलं, कुठल्या काळजी घ्या, कुठल्या चुका टाळा, किती गरज आहे, हे सगळं ठीक आहे, पण पॉलिसी घ्यायची कोणाकडून? कारण विकणारे भरपूर आहेत ना मार्केटमध्ये. कोण कोण आहेत? एजंट आहे प्रिडॉमिनेंटली, दुसरे बँका, बँका थ्रू पॉलिसी मिळतात तुम्हाला, तुम्हाला ऑनलाईन मिळतात, वेब ॲग्री ॲग्रिगेटर्स आहेत तिथे पॉलिसी मिळतात तुम्हाला, ओके, तुम्हाला ब्रोकर्समधून पॉलिसी मिळतात, कॉर्पोरेट एजंट्स आहेत, असे भरपूर लोक आहेत. मग पॉलिसी घ्यायची कोणाकडून? तर प्रश्न परत हा आहे की हा खूप महत्त्वाचा टॉपिक लक्षात घ्या, कारण तुम्ही ज्या व्यक्तीकडून घेतात, ज्या ज्या चॅनल थ्रू घेतात, त्या चॅनलची रिलायबिलिटी, त्या चॅनलचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह तुम्हाला माहिती पाहिजे. ओके, आता मी वन बाय वन तुम्हाला सांगतो डिफरन्सेस काय. आपण जेव्हा पॉलिसी घेतो एखाद्या ॲग्रिगेटरमधून, ओके, पॉ ॲग्रिगेटरमध्ये पॉलिसी बाजार आहे समजा, किंवा अशा बाकीच्या कंपनीज आहेत, त्यातून तुम्ही बाय करतात. फॅन्टास्टिक प्लॅटफॉर्म आहे, तुम्हाला भरपूर कंपॅरिझन करता येते, सगळं करता येतं छान, त्यांचा सपोर्ट छान आहे, टीम चांगली आहे, फॅन्टास्टिक आहे, राईट. प्रश्न आहे परत की जेव्हा तुम्ही कंपॅरिझन करायला जातात तेव्हा तुम्ही कन्फ्यूज होतात आणि तुमचं ते कंपॅरिझन संपतच नाही आणि ते वाढत जातं. त्याने महत्त्वाचा टॉपिक राहतो बाजूला, की हेल्थ इन्शुरन्स मला का घ्यायचं आहे, ताबडतोब घ्यायचं आहे, ते राहतं बाजूला, आणि तुम्ही बारीक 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 त्याच्या एक एक गोष्ट कंपेअर करता, एक एक पॅरामीटर चेक करत बसतात, त्याने तुमचा डिले होतो डिसिजन, आणि त्याच्यामध्ये जर कुठला क्लेम आला तर तुम्हाला आर्थिक फटका ताबडतोब बसतो. म्हणून ब्रोकिंग चॅनल ऑनलाईन घेताना ही काळजी घ्या की डिसिजन फास्ट घ्या, मग फाटे फोडू नका. ओके, आणि दुसरी गोष्ट अशी, ऑनलाईन घेताना एक प्रॉब्लेम मला असं वाटतो की ऑनलाईन घेताना जी व्यक्ती तुम्हाला विकते ती व्यक्ती पिक्चरमध्ये नसते, ती व्यक्ती तुम्ही बोलतात फक्त फोनवर, त्या व्यक्तीला प्रत्यक्ष भेटत नाही तुम्ही. ओके, आणि जेव्हा तुम्ही क्लेमची वेळ येते तेव्हा परत तुम्हाला तिथे कोण मिळणार, काय मिळणार, अवेलेबल असेल का तो व्यक्ती, सपोर्ट काय मिळेल माहिती नाही. तर माझं त्याच्यामुळे ब्रोकिंग किंवा ऑनलाईनबद्दल हरकत नाही, घेऊ शकता तुम्ही. पण मी असे अनेक लोकं बघितले की डिस्काउंटसाठी पॉलिसी घेतात ऑनलाईन, मे बी कंपनीच्या वेबसाईटवर डिस्काउंट मिळतात आणि क्लेमच्या वेळ पकडतात एजंटला. मला प्रश्न पर परत हा पडतो, त्या एजंटने तुम्हाला का सर्व्हिस दिली पाहिजे? जर त्याला तुम्ही दोन रुपये कमिशन मिळू दिलं नाही, तुझ्या पोटावर पाय देऊन तुम्ही ऑनलाईन बाय केलं, तुम्ही स्वतःला खूप स्मार्ट समजतात की पाच टक्के डिस्काउंट मला मिळाला. मला नाही कळत यात at the end of the day जो सर्व्हिस देणार त्याला किती अपेक्षा असेल ना, तर त्याच्यामुळे मग त्याच्या थ्रू बाय करा, त्याला कमवू पण द्या आणि त्याला सर्व्हिसला निश्चितपणे तुम्ही सांगा की सर्व्हिस तू दिली पाहिजे. इनफॅक्ट ते वधवून घ्या तरच त्याला द्या, तर हे खूप महत्त्वाचं आहे. दुसरं आहे बँका.
बँकांमध्ये तुमचे कुठल्या बँकेत अकाउंट असेल, मोठ्या बँका प्रायव्हेटमध्ये, गव्हर्नमेंटमध्ये, शेड्यूल्ड बँक्स आहेत, या बँकांमध्ये सगळ्यांचे टायअप्स Insurance कंपनीज असतात, तेव्हा त्यांच्या थ्रू तुम्ही पॉलिसी घेऊ शकतात. त्या पॉलिसी कम्पॅरेटिव्हली स्वस्त पडतात. पण प्रश्न असा आहे की तिथे परत सर्व्हिसला कोणीच नसतं, कारण बँकांचा बिझनेस आहे प्रिडॉमिनंटली बँकिंग सर्व्हिसेस देणं. तुमच्या क्लेममध्ये सर्व्हिस देणं हे त्यांचा पार्ट नसतो. ते तुम्हाला Insurance कंपनीचा नंबर देतील आणि तुम्हाला Insurance कंपनीचे एम्प्लॉईशी बोलावं लागेल आणि ते एम्प्लॉईजसुद्धा चेंज होतात, त्यांच्या बँका अलॉकेट होतात, चेंज होतात की या बँका आता हा व्यक्ती हँडल करतोय, सहा महिन्यानंतर मे बी तो दुसरा बँक हँडल करेल, मे बी ती ट्रान्सफर झाली कुठेतरी दुसरीकडे. तर यामुळे परत बँका चॅनल खूप चांगले, पण बँका चॅनलमध्ये सगळ्यात मोठा धोका मला हा वाटतो की तुम्हाला सर्व्हिससाठी खूप झगडावं लागतं. दुसरी गोष्ट, बँकाचे टायअप कधी तुटले त्या कंपनीबरोबर तर तुमची पॉलिसी बंद पडते डायरेक्टली आणि बँकांची कंटिन्युटी रिटेलमध्ये कधीच घेता येत नाही. तिसरी गोष्ट, बँकांमध्ये जे पॉलिसी विकतात ते इतक्या डिटेलमध्ये काय पेएबल आहे काय नाही, exclusion, waiting period, co payment, इतकं डिटेलमध्ये तुमचं डिस्कशन होत नाही आणि तुम्ही डिक्लेअर जे सांगाल त्याच्या पॉलिसी बनतात. तुम्ही जे काही गोष्टी खोट्या सांगितल्या आहे, तुमचं हायपर टेन्शन, डायबिटीज डिस्क्लोज नाही केलं तरी तुम्हाला पॉलिसी दिल्या जातात, कारण त्यांचं ते कोर ॲक्टिव्हिटी नाही आहे. त्याच्या बँका पॉलिसी घेताना ताऊन सुलाखून घ्या, सगळं डिस्क्लोज केलं. मी सांगितलं पण तुमची पॉलिसी नंतर पॉलिसी पूर्ण चेक करा, त्यात सगळं तुम्ही डिस्क्लोज केलेलं नमूद केलं आहे का, तर ती पॉलिसी कामाची आहे. आणि तिसरा फॅक्टर सगळ्यात महत्त्वाचा, प्रिडॉमिनंटली मार्केटमध्ये एजंट असतात. एजंटच्या पॉलिसी विकतात तेव्हा एक बघा, जो एजंट तुम्हाला डिस्काउंट देतोय, जो एजंट तुमच्या मागे लागून पॉलिसी घ्या, पॉलिसी घ्या, पॉलिसी घ्या, त्याचे टार्गेट्स आहे की फॉरेन टूर्स आहेत, माझं मत आहे अशाकडून पॉलिसी घेऊ नये. कारण प्रश्न असा आहे की त्याचं काम चाललं आहे, त्याच्या स्वतःच्या वेलफेअरवर त्याचा फोकस आहे. जो एजंट वर्षानुवर्ष फील्डमध्ये डेडिकेटेडली काम करतो, तुम्हाला माहिती आहे, शक्यतो त्या एजंट थ्रू पॉलिसी घ्या आणि त्याची कमिटमेंट, त्याचं लाँग टर्म विजन, तो किती सर्व्हिस ओरिएंटेड आहे ते बघून घ्या. आणि शक्यतोवर कोणाला कधी डिस्काउंट मागू नका, कारण जो व्यक्ती काम करतोय ना तो व्यक्ती पैशासाठी काम करतोय, त्यालाही त्याचं घर चालवायचं आहे. मागे प्रचंड आभाळाला भिडलेली, जॉब इझी लागत नाही आहे. आज कुठलंच गव्हर्मेंट आपल्याला सगळ्यांना जॉब देऊ शकत नाही आहे, हे हे सत्य आहे, हे नाकारून चालणार नाही. मग प्रश्न असा आहे, जो बिचारा एकटा एजन्सी घेऊन त्याचं घर चालवतोय, चांगलं काम करायची इच्छा आहे, त्याला तो डिस्काउंट घेतला, त्याला काम करण्यात मजा येईल का? तुम्हाला वाटतं तो अर्ध्या रात्री तुम्ही फोन केला तुमचा फोन अटेंड करेल, तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस देईल का? कारण तुम्ही त्याच्याकडून डिस्काउंट घेतलेला आहे. तुम्ही त्याला म्हणतात की डिस्काउंट तुला किती मिळतात, तो पंधरा टक्के मिळतात, ओके दहा टक्के डिस्काउंट आहे. तो म्हणतो नाही शक्य सर, मी कसं देऊ? मग ठीक आहे, मला नको पॉलिसी, मला दहा टक्के देणारे लोक आहेत. दहा टक्के देणारे लोकच होय ना असतील अवेलेबल, इनफॅक्ट पंधरा टक्के डिस्काउंट देणारे लोक आहेत. एक लक्षात घ्या, ती व्यक्ती तुम्हाला कधीच सर्व्हिस देणार नाही, कारण ते जर कमवतच नाही ते सर्व्हिस कुठून देणार? प्रश्न आहे, त्यांनाही कमवू द्या.
तुम्ही कमवताय ना व्यवस्थित, तुम्ही कमवताय, तुम्हाला आवडेल तुमच्या सॅलरीतून कोणी काही मागितले तुम्हाला पैसे तर? तर असं नका करू. सगळ्यात महत्त्वाचं त्याला डिझर्विंग रिस्पेक्ट द्या आणि त्याला एक मात्र घ्या की कुठल्या परिस्थितीत क्लेमबद्दल काही प्रॉब्लेम आले की सर्व्हिस लागली तर तू अवेलेबल पाहिजे, आम्हाला तुझा सपोर्ट पाहिजे आणि तो सपोर्ट मिळेल नक्की. कारण त्याला तुम्ही एन्करेज करताय, त्याला मोटिवेट करताय, इनफॅक्ट त्याला चांगले रेफरन्सेस द्यायला, पैसा मिळू द्या त्याला, तर तो तुम्हाला निश्चित चांगली सर्व्हिस देईल. पण थोडंसं बॅकग्राऊंड चेक करा, त्याचा सिन्सिअरिटी, त्याचं डेडिकेशन, तो किती झोकून देऊन काम करतोय ते बघा आणि तर करा. माझं फायनल व्हर्डिक्ट जर तुम्ही विचारलं, प्रीडॉमिनंटली तुम्ही शक्यतो एजंट थ्रूच घ्या. कारण अर्ध्या रात्री तो घराजवळ राहतो, तो येऊन भेटू शकतो, तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो तुमचे, आणि नाही भेटला तुम्हाला तरी तुम्ही त्याला बोलवून खडसावू शकतात, त्याची सर्व्हिस तुम्ही डिमांड करू शकतात. त्याच्यामुळे शक्यतो जो फिजिकल तुम्हाला भेटतो, एक्सप्लेन करतो, अवेलेबल आहे, त्या व्यक्ती थ्रू पॉलिसी घ्या, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. Thank you very much. तुम्हाला जर वाटलं की हे व्हिडिओ महत्त्वाचे आहेत, खूप महत्त्वाची माहिती प्रॅक्टिकली कळते तुम्हाला, तर हे व्हिडिओ लाईक करा.